श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, पंचांगणानुसार सध्या माघ महिना सुरू आहे आणि धार्मिकदृष्ट्या माघ महिना खूप विशेष आहे. या महिन्यातील प्रत्येक तिथी महत्त्वाची आहे. यात माघ पौर्णिमा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवांपैकी एक आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, त्याचबरोबर दान दान करण्याची परंपरा आहे. मग तुम्ही अन्नदान, वस्त्रदान किंवा थोडेसे पैसेसुद्धा दान करू शकता. माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्त होते. माघ पौर्णिमा उत्सव हा देवी लक्ष्मी आणि भगवान देवाला सम विष्णू देवाला समर्पित आहे. हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात माघ पौर्णिमेचे वेगळेच वैशिष्ट्य आहे. ही तिथी अनेक प्रकारच्या शुभ कार्यांनी समर्पित आहे. माघ पौर्णिमा विवाहासाठी खूप शुभ मानली जाते. या तिथीला गृहप्रवेश देखील खूप शुभ मानला जातो. मान्यतेनुसार या दिवशी प्रयागमध्ये गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला मोक्ष प्राप्ती होत असते. आता तुम्हाला याचा जी तिथी आहे तर तिथी किती वाजता कधी चालू होणार आहे त्याबद्दलची माहिती घेऊया आपण. माघ महिन्याची पौर्णिमा ही तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर ती चोवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदया तिथीनुसार माघ पौर्णिमा ही चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. आता माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय काय करायचं आहे बघा. माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून पवित्र नदीत स्नान करावे. नदीत स्नान शक्य नसेल तर तुम्ही घरात आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करू शकता. त्यानंतर सूर्यमंत्र पठण करत सूर्यदेवाला जल अर्घ अर्पण करून व्रताचा संकल्प करावा. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानंतर पूजेनंतर गरिबांना आणि ब्राह्मणांना भोजन देत दक्षिणा द्यावी. असे केल्याने व्यक्तीला विष्णूंचा आशीर्वाद लाभतो. तर इतकं हे महत्त्व माघ पौर्णिमेचं आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने साजरी करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला नक्कीच आवर्जून ह्या ज्या काही पूजाविधी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. भगवान विष्णूंची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि नक्कीच तुम्ही माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा कराल. आता माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा जो एक उपाय तो करायचा आहे. आपल्या घरामधले जे काही दारिद्र्य आहे, दुःख आहे, संकट आहे, इडापिडा आहे तर त्या दूर करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करत असतो, पण त्या प्रयत्न कुठेतरी थांबून जात असतात, कुठेतरी आपल्या त्या प्रयत्नांना अडचणी येत असतात. कारण का घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असतात आणि ह्या निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो.
पण हेच जर प्रयत्न आपण पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी केले तर आपल्या जीवनातला जो काही दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर हाच एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये हे एक जे पान आहे तर ते घेऊन यायचं आहे. कोणत्या झाडाचं पान आहे हे तुम्हाला सर्वांनाच कळालेलं असेल. हे आहे बेलाचं झाड. बेलाच्या झाडाचं जे एक पान आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आणि हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, माघ पौर्णिमेच्या दिवशी कधी करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आता तुम्हाला काय करायचं आहे माघ पौर्णिमेच्या दिवशी बघा, सकाळी व्यवस्थितपणे छान मस्त तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला बघा या दिवशी सफेद किंवा पिवळ्या कलरच्या वस्त्र तुम्हाला परिधान करायचे असेल तर आवर्जून परिधान करा, नाहीतर मग तुमच्याकडे जे कोणते असेल ते परिधान करा. फक्त काळे आणि निळे जे आहे तर ते परिधान करायचे नाही आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये सकाळी तुमची देवपूजा वगैरे सर्व आटोपल्यानंतर एक बेलाचं पान तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. बेलाचं पान आपल्या घ जर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे झाड असेल तिथून तुम्हाला तोडून आणायचं आहे, नाहीतर मग तुमच्या आजूबाजूला जर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी जर तुम्ही गेला, जिथे फुलं पण मिळतात तिथे जर तुम्ही गेला तर तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आता तुम्हाला किती बेलाची पानं आणायची आहे बघा, तर तुम्हाला एकच बेलाचं पान लागणार आहे, जास्त पण तुम्हाला लागणार नाही. त्यानंतर ते बेलाचं पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि हे जे बेलाचं पान आहे ना ते अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर बेलाचं जे वरचं एक नंबरचं पान असतं ना तर त्यावरती तुम्हाला ओम लिहायचा आहे. तो तुम्ही हळदीच्या साहाय्याने लिहू शकता किंवा चंदनाच्या साहाय्याने, तुमच्याकडे लाल चंदन किंवा पिवळं चंदन असेल तर त्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही लिहू शकता. आणि क कडाचे जे दोन पाहन पानं आहे बघा तर त्याच्या एका पानावरती तुम्हाला नमः लिहायचं आहे आणि दुसऱ्या पानावरती तुम्हाला शिवाय लिहायचं आहे. आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. तांब्याभर पाणी घेऊन तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला अगोदर पाण्याने भगवान शिवशंकरांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला हा जो एक तांदळाचा दाणा आपण घेतलेला आहे, तांदळाचा दाणा हा तुटलेला फुटलेला किडलेला असा अजिबात नको. अखंड जो तांदळाचा दाणा असतो बघा तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा तांदळाचा दाणा त्या बेलाच्या पानावरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला हे जे पान आहे तर पानाचा जो गुळगुळीत भाग असतो ना तर तो भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत आणि तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची की माझ्या घरातले जे काही संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत ना तर त्या दूर होऊ द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, या उपायाचा छान अनुभव, छान रिझल्ट तुम्हाला येतील. आणि त्यानंतर तुम्हाला थोडंसं पाणी जे आपण अभिषेक केलेला आहे ना तर त्या पाणी झेलून तुम्हाला घरी आणायचे. घरी आणल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये हे जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. त्याने आपल्या घरातले जे काही दोष आहेत ना तर ते दूर होतात आणि भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती होते. घरातूनच पाणी घेऊन जायचे, तिथलं पाणी वापरायचं नाही हे लक्षात ठेवा. काही लोक काय करतात की मंदिरामध्ये पण पाणी असतात, त्यामुळे तिथलंच पाणी घेतात आणि तिथंच अर्पण करतात. त्या त्यामुळे आपल्याला असं करायचं नाही, आपल्याला आपल्या घरातूनच पाणी घ्यायचं आहे आणि तेच आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा रिझल्ट येईल. आणि बघा, प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा, नक्की तुम्हाला याचे रिझल्ट येईल. असं नाही की तुम्ही एक पौर्णिमा केला आणि दुसऱ्या पौर्णिमेला सोडून द्यायला दिलं, असं नाही. सुतक पिरियड्समध्ये असेल तर ते दिवस तो पौर्णिमेचा दिवस तुम्ही स्किप करू शकतात. वर्षामध्ये बारा पौर्णिमा येतात तर त्या बाराही पौर्णिमेचा तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. तुम्हाला नक्कीच हा याचा उपायाचा रिझल्ट येईल. असं नाही की तुम्ही आता ह्याच पौर्णिमेपासून चालू केलं पाहिजे आणि पुढच्या महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तर त्या पौर्णिमेपासून सुद्धा जरी तुम्ही हा उपाय चालू केला तरीही चालेल. आणि बघा, जोपर्यंत तुमच्या वर्षातल्या बारा पौर्णिमा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो स्किप करता येणार नाही. वर्षातल्या बारातल्या बारा पौर्णिमा तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. आणि घरातलं जे काही दारिद्र्य, संकटे, दोष, अडचणी आहे ना तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होईल. घरामध्ये पैसा थांबत नसेल म्हणजेच लक्ष्मी थांबत नसेल तर ते दोषसुद्धा तुमचे दूर होतील. भगवान विष्णूंची आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. तर नक्की हा उपाय जो आहे तो करून बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.